आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. शेतकऱ्यांसाठी घोषित केलेल्या विशेष पॅकेज मधून नांदेड जिल्ह्याला वगळलं. नांदेडच्या मुखेड इथं शेतकरी आक्रमक. राज्य शासनानं काल एकतीस जिल्ह्यातील अतिवृष्टीनं बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्याचा शासन आदेश निर्गमित केला. या आदेशात नांदेड जिल्ह्याचा उल्लेख नाही. राज्यात सर्वाधिक नुकसान नांदेड जिल्ह्याचे झालेले असताना मदत नाकारली म्हणून मुखेड तहसील कार्यालय इथं परिसरातील शेतकऱ्यांनी शासन आदेशाची होळी करत शासनाच्या विरोधात घोषणाबाजी केली. विशेष पॅकेजमध्ये नांदेड जिल्ह्याचा समावेश करावा अशी मागणी नांदेड जिल्ह्यातील शेतकरी करत आहेत.
शेतकरी एकजुटीचा, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वगळणाऱ्या सरकारचा. तर आमच्या तीव्र भावना आहेत आजच्या आज प्रशासनाला कळून महाराष्ट्र शासनाने हा जो जी आर आहे, शासन निर्णय क्रमांक सी एल एस दोन हजार पंचवीस प्रकरण क्रमांक तीनशे पासष्ट म तीन मदत एक, हा जी आर काढून नांदेड जिल्ह्यातल्या तमाम पूरग्रस्त शेतकऱ्यांचा एका प्रकारचा थट्टा केलेला आहे. आणि ही थट्टा म्हणून याचा तीव्र निषेध म्हणून आम्ही आज सगळे शेतकरी पुत्र शेतकरी मुखेड तालुक्यातील आम्ही मुखेड तहसील कार्यालयासमोर या जी आर ची होळी करण्यासाठी जमलो आहोत. आमचं एक सांगणं आहे की नांदेड जिल्ह्यापासून नांदेड जिल्ह्यापासून ह्या भीषण पूर परिस्थितीची सुरुवात झालेली असताना हसनाळ येथे पाच ते सहा लोक पुरामध्ये मयत झालेले होते. शेकडो हजारो जनावर दगावले, हजारो लाखो हेक्टर पिके नुकसान झाले म्हणून तुम्हीच आपले मदत प्रशासनानं जाहीर केलं. हजारो एकर जमीन खरडून गेली, होत्याचं नव्हतं झालं, अनेकाचे संसार राख रांगोळी झालेली आहे, उद्ध्वस्त झालेले आहेत. तसे असताना कालच्या जे जी आर मधून नांदेड जिल्ह्याला वगळते हे शोकांतिका आहे आणि या सरकारचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि जो कोणी हा निर्णय काढलेला आहे त्या अधिकाऱ्याला पहिलं तर सस्पेंड केलं पाहिजे. कारण का की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय म्हणतात की सर्वाधिक नुकसान नांदेडचं झालेलं आहे. मग नांदेडचं नुकसान झालेलं आहे साहेब, तर तुमचा जे कोणता अधिकारी जी आर काढलाय तो का दारू पिऊन होता का, की तो कोण्या अवस्थेमध्ये होता? कारण का नांदेड दिसलं नाही का? तर आम्ही नम्रपूर्वक हात जोडून विनंती करतो सरकार मायबापाला, आता हात जोडतो पण पुढल्या वेळेस रूम न धरतो, कारण का की आमच्या भावनाशी तुम्ही खेळू नका. एवढं मोठं नुकसान झालं आहे, तुम्ही कर्जमाफीच्या विषयाला बगल दिलात.